नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खुशखबर, आठव्या वेतन आयोगात कर्मचारी होणार मालामाल, केवळ हे कर्मचारीच घेऊ शकणार लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक सुवर्ण संधी उभी राहिली आहे. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोग स्थापनेस मान्यता दिली आहे, ज्यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचारी, संरक्षण कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक ऐतिहासिक वेतनवाढ होणार आहे. हा निर्णय देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. आठवा वेतन आयोगाचा लागू होणारा ऐतिहासिक बदल. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू होणार आहेत आणि त्याआधीच सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. वर्तमानात केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन अठरा हजार रुपये असताना ते आता एकेचाळीस हजार ते एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपयापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. यासोबतच पेन्शनधारकांचे किमान पेन्शन नऊ हजार रुपयावरून वीस हजार पाचशे ते पंचवीस हजार सातशे चाळीस रुपयापर्यंत वाढेल. यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांना त्यांच्या जीवनातही मोठा बदल होईल. कोणाला मिळेल फायदा? आठव्या वेतन आयोगाचा लाभ केंद्रीय सरकारी कर्मचारी, संरक्षण कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. यामध्ये केंद्र सरकारच्या विविध मंत्रालयामध्ये कार्यरत अधिकारी व कर्मचारी, निवृत्त सरकारी कर्मचारी तसेच आर्मी, नेव्ही आणि एअरफोर्सच्या अधिकारी व जवानांचा समावेश आहे. राज्य सरकारी कर्मचारी आणि पी एस यू कर्मचाऱ्यांसाठी काय? राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी थेट होणार नाही, कारण प्रत्येक राज्य सरकार वेतन रचनेत स्वातंत्र्य ठरवते. तथापि काही राज्ये केंद्राच्या शिफारशीनुसार आपल्या कर्मचाऱ्यांना लाभ देण्याचा विचार करू शकतात. पी एस यू कर्मचाऱ्यांच्या बाबतीत त्यांच्या संस्थेच्या धोरणानुसार वेतन रचनामध्ये बदल होईल. योजना लागू झाल्यानंतर मोठा बदल. आठव्या वेतन आयोगाचे महत्त्व हे केवळ पगारवाढीमध्ये नाही, तर प्रवृत्तीनुसार कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा, शिस्तीचा वाढता प्रभाव आणि संवेदनशीलतेची कास घेऊन येईल. केंद्रीय सरकारला विश्वास आहे की या बदलामुळे सर्व कर्म सरकारी सेवांमध्ये अधिक कार्यक्षमतेची आणि विश्वासार्हतेची वाढ होईल. यावरून हेच स्पष्ट होते की आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीला ऐतिहासिक महत्त्व आहे, जे ना फक्त सरकारी कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवेल, तर त्यांच्या कामाच्या गुण गुणवत्तेत सुधारणा देखील होईल. धन्यवाद.